कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आज संपूर्ण देश 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, मात्र अजूनही गावखेड्यामध्ये हव्या तशा सुविधा मिळत नाहीयेत. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील रामपूर, मिरवणे, पाथर्डी, गुडे या गावांना जोडणारा रस्ता अर्धवट आहे. गेल्या 2 वर्षामध्ये या रस्त्यांची डागडुजी झालेली नाही. जवळपास 8 ते 10 गावांची दळणवळण यामुळे ठप्प झालेली आहे. आज सर्व गावकऱ्यांनी आंदोलन केलं. Bhaskar Jadhav यांनी या रस्त्यासाठी 2 वर्ष पत्रव्यवहार आणि पाठपुरावा केला, मात्र शासन जाणीवपूर्वक लक्ष देत नसल्याचा आरोप आमदार Bhaskar Jadhav यांनी केला. याबाबत आम्ही Bhaskar Jadhav यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
Bhaskar Jadhav आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भास्करजी, आपलं स्वागत कोकण कट्टा न्यूज मध्ये. आज स्वातंत्र्य दिवस आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्हाला आज आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या मागण्या काय आहेत आणि आज आपलं आंदोलन करण्यामागचा नेमका उद्देश काय होता?
कसं हे घटनाबाह्य, नियमबाह्य आणि गद्दारीनं आलेलं सरकार, हे जे सरकार चालवणारे जे सरकारमधले लोक आहेत त्यांनी जे उद्धव साहेबांबरोबर आमच्यासारखे आमदार राहिले, जे पवार साहेबांच्या बरोबर आमदार राहिले, जे काँग्रेस बरोबर आमदार राहिले, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातली कामं ही पूर्णपणे रोखून धरलेली आहेत, थांबवून धरलेली आहेत. नवीन एकही काम मंजूर करत नाही. आणि कोकणामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो आणि रस्ते खूप खराब झालेले आहेत आणि हे जाणीवपूर्वक निधी देत नाही. त्यामुळं त्या जो कराड गुहागर रस्ता जो आहे, विजापूर गुहागर रस्ता, तिथे रामपूर या गावच्या ठिकाणी 10 गावातली मंडळी जमली आणि त्यांनी रस्ता रोको करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्या लोकांच्या बरोबर राहणं हे माझं कर्तव्य होतं. ही त्यातली खरी भूमिका आहे, ही वस्तुस्थिती आहे.
मी तुमचं भाषण ऐकलं. गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही सतत पत्रव्यवहार करताय, पुरावा देखील करताय आणि शासनाने या सगळ्या संदर्भात निधी अजूनही दिलेला नाहीये.
हो हो.
तिथलं चिपळूण बांधकाम विभाग एका आमदाराचं ऐकत नाहीये की मग चिपळूण बांधकाम विभागावरती कोणाचा तरी दबाव आहे? म्हणजे सामान्य लोकांना कुठलीही अडचण आली.
नाही, आता एक बांधकाम हा विषय तिथल्या स्थानिक बांधकाम कार्यकारी अभियंता बांधकामच्या किंवा जिल्ह्याचे जे एसी असतात यांच्या हातातला हा विषय नाही.
बोला.
या विषयाला महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये तरतूद व्हावी लागते आणि म्हणून बजेटमध्ये तरतूद होण्याकरता ज्याला बजेट प्लेट म्हणतात, म्हणजे जे प्रशासकीय कामकाज पूर्णपणे करून आतापर्यंत 3 वेळेला बजेट सेशनमध्ये, सप्लिमेंटरी बजेटमध्ये या रस्त्यांना तरतूद व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न केला.
परंतु जाणीवपूर्वक केवळ आणि केवळ आम्ही या गद्दार सरकारबरोबर गेलो नाही याचा मनामध्ये राग धरून त्यांनी आमच्या मतदारसंघातली कामं थांबवलेली आहेत. त्यामुळे हा विषय इथल्या स्थानिक PWDच्या हातामधला विषय नाहीच आहे.
बरोबर.
याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, कोकणातले आमचे बांधकाम मंत्री आहेत रवींद्र चव्हाण त्यांना भेटलो, उदय सामंतांना भेटलो पालकमंत्री म्हणून. आम्ही कुठे मतभेद राजकीय आहेत म्हणून आपल्या मतदारसंघातली कामं हा असा दृष्टिकोन ठेवला
माझ्या तुम्ही पावसाळी अधिवेशनात देखील हा मुद्दा मांडला.
100% मांडला, प्रत्येक अधिवेशनामध्ये मी मांडला. परंतु जाणीवपूर्वक म्हणजे पूर्वी कोणाचंही सरकार, काँग्रेसची सरकार होती, मनोहर जोशींचं शिवसेनेचं सरकार होतं, उद्धव साहेबांचं सरकार होतं, त्यांनी असा विरोधी पक्षाच्या आमदारांबद्दल भेदभाव कधी बाळगला नाही. हे पहिल्यांदाच घडतंय असं. त्यामुळे लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात सर्वसामान्यांचं सरकार आहे, गरिबांचं सरकार आहे. मग कोकणासारख्या ज्या खेड्यापाड्यांमध्ये अशी गावं आहेत जिथे अजूनही रस्ता नाहीये, तर या रस्त्यांबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा मग प्रशासनाला जाग आली नाही असं म्हणावं लागेल?
जात तर सोडा, जाणीवपूर्वक खेळण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री फक्त हे जनतेचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे असं फक्त बोलतात, त्यांची नक्कल करत नाहीये. परंतु हे फक्त बोलण्याकरताच आहे. हे फक्त खोकेवाल्यांचं सरकार आहे. हे फक्त आणि फक्त आमदार म्हणजे त्यांच्याबरोबर राहिलेल्या आमदारांना बजेटमध्ये तरतूद करायची आणि प्रचंड प्रमाणामध्ये टक्केवारी वसूल करणारा सरकार आहे. मी आजपर्यंत कोणावर असा आरोप कधीच केला नाही, परंतु बजेटमध्ये कामं लोकांच्या करातून त्या ठिकाणी पैसे जे तयार होतात त्या आमच्या खिशातले आम्ही देतोय असं आरोप करायचं काम चाललंय. त्यामुळं फक्त म्हणायचं जनतेचं सरकार, गरिबाचं सरकार, सर्वसामान्य माणसाचं सरकार, आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही देणारे लोक आहोत, आम्ही घेणारे नाही, हे असं विक्षिप्त बोलणं हे खरं सांगायला गेलं तर या सगळ्या बोलण्याचा आणि ऐकण्याचा किळस यायला लागलेला आहे.
आजच्या आंदोलनाची प्रशासनानं दखल घेतली. आजच्या आंदोलनात तुम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत त्याची कुठेतरी विचारपूस होईल, चौकशी होईल असं वाटतंय का?
नाही, आम्ही काय केलं, माझा गेले अनेक वर्षांचा अनुभव आहे, त्यामुळं अॅन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट म्हणून AMC एक स्कीम आहे.
अगदी.
त्या स्कीम मधून हा रस्ता गणपती करता जेमतेम डागडुजी करावी, बऱ्यापैकी राहावा व लोकांना किमान वाहनं चालवताना फार मोठे खड्ड्यांना किंवा खड्ड्यांच्या या अडचणींना सामना करता येऊ नये याकरता म्हणून इथे इथल्या लेवलला दुरुस्ती जे करते तात्पुरते थोडे पैसे उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळं लोकांना समजावून सांगण्यात आलं की बाबा आता हे 70 लाख रुपयाचे टेंडर निघाले, रस्ता सुस्थितीत ठेवण्याचा अधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे. लोकांना वेठीस धरण्याच्या ऐवजी थांबूया असा आम्ही निर्णय घेतला.
साधारण ही गावं किती आहेत? म्हणजे 20 ते 25 गावांचा प्रश्न आहे किती आहे?
ही या रस्त्याला जोडणारे आठ गाव आहेत, 8 गाव आहेत त्या रस्त्याला. परंतु या रस्त्यानं जरी प्रत्यक्षपणे 8 गावं जोडली गेली असली तरी किमान 50 गावं त्या आजूबाजूच्या रस्त्याला या जोडलेली आहेत. म्हणजे काय असतं, मी प्रत्येक वेळी गावात स्वतःहून जातच असतो, त्यामुळे बाकीच्या समस्या ह्या तर आपण मांडत असतो आणि आठवड्यातल्या सोमवार आणि गुरुवारी मी लोकांना न चुकता मी भेटत असतो कार्यालयामध्ये.
प्रमुख मागणी. हो, अगदी
आणि मग गावागावात मी जातच असतो स्वतः, मला कोणी बोलवण्याची आवश्यकताच नाही. न बोलवताच मी कायम गावागावामधून जातच असतो कायम. पण रस्त्याचाच आजचा ज्वलंत जास्त प्रश्न होता, त्यामुळे रस्ता हाच एक विषय घेऊन लोक रस्त्यावर उतरली होती.
अगदी येणाऱ्या काळामध्ये हा रस्त्याचा प्रश्न सुटावा अशी गावकऱ्यांची आणि तुमची सुद्धा मागणी आहे. आता यावरती नेमकं प्रशासन कशा पद्धतीनं मार्ग काढतं हे पाहावं लागेल. धन्यवाद भास्करजी, आपण kokan katta news जवळ संपर्क साधलात आणि सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
दरम्यान हा प्रश्न शासन कशा पद्धतीनं सोडवतो याकडे गावकऱ्यांचं लक्ष आहे. रस्त्याची डागडुजी लवकरात लवकर करावी अशी मागणी ह्या गावकऱ्यांनी केलेली आहे. Kokan katta news, Chiplun, Ratnagiri.